अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ भक्तांनो, आज आपण श्री स्वामी नामातील जादू काय असते याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. स्वामी भक्तांनो, अवतारी संत आणि इतर संतजन यांच्यात तफावत असते. अवतारी संत या भूतलावरील आपले कर्म संपले की लगेच ते आपल्या विचार समाप्त करतात. श्री संत ज्ञानेश्वरांची बाल्यावस्थेतच आपले कार्य सिद्ध झाल्यावर लगेचच समाधी घेतली. श्री स्वामी समर्थांच्या बाबतीतही असेच घडले असे म्हणता येईल. त्यांनी समाधी घेतली असे नसून ते जन्ममृत्यूच्या पलीकडील असल्याने ते फक्त गुप्तच झालेले आहेत. अदृश्य रूपात त्यांचे कार्य आज मितीलासुद्धा अबाधित स्वरूपात सुरू आहेच. जन्म किंवा मृत्यू असतो तो फक्त आपल्यासारख्या सामान्य माणसासाठीच. जन्म म्हणजे चैतन्य शक्तीची जाणीव होणे. प्रत्येक गोष्टीत चैतन्याची शक्ती वास करत असते. दगड धोंड्यात सुद्धा चैतन्य शक्ती असते. फक्त आपल्या मानवी दृष्टीला ती दिसत नाही. आपल्या मनाला तिची जाणीव होत नाही. त्यावर आपणही श्रद्धा व विश्वास ठेवीत नाही. परमेश्वराचे वास्तव्य जळी, स्थळी, काष्टी, पाषाणी असते. फक्त प्रल्हादासाठी भगवंताला खांबातून प्रकट व्हावे लागले. या गोष्टीचे मर्म हे आहे. सर्वभूती परमेश्वर हे सत्य असून घरी घनदाट असे संतांनी सांगून ठेवले आहे. संपूर्ण चराचर सृष्टी हे त्याचे स्वरूप आहे. अशी दृष्टी ठेवली तर मग तुम्हा आम्हाला, प्रत्येक मनुष्याला, प्रत्येक प्राण्यात परमेश्वराचे दर्शन घडेल. एकदा का हे साधले की मग परमात्म्याचा परमात्म्याशी संयोग व्हायला वेळ लागत नाही. आपण चैतन्यासह त्या तेजाशी एकरूप होऊ, जीवनात पुढे जाऊ इच्छिणाऱ्यांनी स्वतःचा पाया बळकट केला पाहिजे. जे काही विघ्न येत असेल त्याचे निर्मूलन करावे. काही घटनातून पार पडायचे आहे तेथेच बारीक निरीक्षण करून पाया मजबूत बनवून नामावर विश्वास ठेवावा. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, चला तर मग वळूया श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 8व्याकडे. श्री स्वामी समर्थ.
श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंतवेशा अनंता. राजे निजाम सरकार, त्यांच्या पदरी दप्तरदार, राजे रायबहादर शंकरराव नामक. 6 लक्षाची जहागीर त्याप्रती, सकळ सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती, काही कमती असेना. परिपूर्व कर्म अगाध, तया लागला ब्रह्मसमद, उपाय केले नानाविध, परी बाधा न सोडी. समद बाधा म्हणून, चैन न पडे रात्रदिन, गेले शरीर सुकून, गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोग विलास, सुखभोग कैचा त्यास, निद्रा नयेची रात्र दिवस, चिंतानले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने, तैसीच ब्राह्मण संतर्पणे, बहुसाळ दिदली दाने, आरोग्य व्हावे म्हणूनी. विटले संसार सौख्यासी, त्रासले या भव यात्रेसी, कृष्णवर्ण आला शरीरासी, रात्र दिन चैन नसे. कोणा लागी जावे शरण, मजवरी कृपा करील कोण, सोडवील व्याधीपासून, ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, तेथे जाऊनी अहोरात्र दत्तसेवा करावी. सेवा केली बहुवस, ऐसे लोटले 3 मास, एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा, तेथे करावी स्वामी सेवा, यतिवचनी भाव धरावा, तेने व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेची राहिले, आणखी अनुष्ठान आरंभिले, पुन्हा तयासी स्वप्न पडले, अक्कलकोटे जावे त्वा.